हे जसं लोकप्रतिनिधींचं आहे.
तसं प्रदेश अध्यक्षापासून शक्ती केंद्र प्रमुख पर्यंत इथे तर मंडल अध्यक्ष आलेले आहेत, मंडल पदाधिकारी आले आहेत. त्यामुळे प्रदेश अध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी, महानगर अध्यक्ष, महानगर पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, मंडल पदाधिकारी या सगळ्यांनी माझ्या क्षेत्रामध्ये, मी राष्ट्रीय महामंत्री आहे, मी बिहारचा प्रभारी आहे, तर मी बिहारमध्ये किती सदस्यता करेन हे मी माननीय नड्डाजींना लिहून दिलं होतं. असं मी जिथला अध्यक्ष आहे, महामंत्री आहे, त्यातून माझ्याकडे जी जबाबदारी आहे त्या ठिकाणी किती सदस्यता पूर्ण करणार हा आकडा संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. आमदारांनी प्रामुख्याने आत्ताच झालेल्या निवडणुकीत 50% पेक्षा कमी पडलेले मतं असणारे बूथ कोणते ते लिहून काढले पाहिजेत आणि त्या बूथवर पुढचे 4 दिवस आपण सदस्यता विस्तारक पाठवू शकतो का, त्याला काही मदत करायला लागली मदत करावी. पण जे 50% पेक्षा कमी मतं पडलेले बूथ आहेत ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये 50% वर नेण्याची जबाबदारी या सदस्यतेतना पार पाडली जाऊ शकते, त्याची आपण तयारी करणं सगळ्यात गरजेचं आहे. ज्या सामाजिक वर्गात आपण कमी आहोत, इथे या जाती वर्गाची मतं पडली पण ही थोडी कमी पडली, अभ्यास करा, त्या सामाजिक वर्गात जाऊन सदस्यता केली पाहिजे. महिला असतील, युवक असतील, शेतकरी असतील, या सगळ्यांच्याकडे आपण सदस्यता पुढच्या 8 दिवसात करून 1.5 कोटीचा आपल्याला आकडा जर पूर्ण करायचा असेल तर दररोज 12,50,000 सदस्य आपल्याला केले पाहिजेत. जिंकलेल्या 134 विधानसभा फक्त पकडल्या तर प्रत्येक जिंकलेल्या विधानसभेत रोज 9,000 झाले पाहिजेत आणि जर सगळे 288 पकडले तर सुमारे 5,000 झाले पाहिजेत. हे सगळी टार्गेट का ठरवावीत, ही आकड्याचे लक्ष का ठरवले पाहिजेत? तर जुन्या काळामध्ये रेल्वे कधीच वेळेत येत नव्हती. अनेक वेळा लोक विचारायचे उतरल्यावर स्टेशन मास्तरला, तुम्ही रेल्वे वेळेत आणतच नाही तर रेल्वेचं टाइम टेबल कशाला लावता? तो स्टेशन मास्तर म्हणला, साहेब रेल्वेचं टाइम टेबल लावल्यामुळे रेल्वे किती उशिरा आली हे आम्हाला कळतं. तसं जर तुम्ही तुमचं लक्ष ठरवलं तर आज 5,000 व्हायला पाहिजे होते, 3,500 झाले, याचा अर्थ उद्या 6,500 करायचे, हे आपण सकाळी ठरवू शकता. हे असं योजना करण्याची गरज आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला संघटन पर्वामध्ये सदस्यतेचं 1.5 कोटी टार्गेट पूर्ण केलं की मग सक्रिय सदस्यता, मग बूथ गठन, मग मंडल गठन, जिल्हा गठन, त्यातनं प्रदेशाचं आपण गठन करणार आहोत. ही प्रोसेस थोडी आता सांगत नाही, कारण पहिल्यांदा 8 दिवसात आपण ही सदस्यता जी आहे ती आपण काही करून पूर्ण करूया आणि ती पूर्ण करण्यासाठीचं लक्ष पुढचे 7 दिवसाचं आपल्याकडे आता आहे. दुसरा एक मोठं अभियान देशभरामध्ये आपण चालवतो आहोत, संविधान सन्मान अभियान, घटनेचा सन्मान अभियान. घटनेच्या स्थापनेला 75 वर्ष पूर्ण झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या लोकांनी घटनेचा सगळ्यात चुकीचा वापर केला, ज्या लोकांनी भारतरत्न माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सगळ्यात जास्त अपमान केला, त्यांनी प्रचार करून आपल्याला आरोपीच्या पिंजऱ्यात टाकलं होतं. तर या घटना सन्मान अभियानामध्ये, संविधान सन्मान अभियानामध्ये आपल्याला घराघरात जाऊन वास्तव सांगितलं पाहिजे. जर माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर घटनेतलं 370 कलम आपल्याला काढता आलं नसतं, कारण नेहरूंना 370 कलम कंपल्सरी करायचं होतं. माननीय बाबासाहेबांच्या आग्रहाखातर ते टेम्पररी झालं. काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांचा आग्रह होता की घटनेमध्ये उल्लेख करा की धर्माच्या आधारे आरक्षण दिलं पाहिजे. बाबासाहेबांनी विरोध केला की धर्माच्या आधारे नाही मिळणार आरक्षण, त्यामुळे घटनेमध्ये धर्माच्या आधारे आरक्षण नाही, जे काँग्रेसला आज आणायचा विचार आहे. मला असं वाटतं की अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या काँग्रेसने भारतरत्न माननीय बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या केल्या आहेत. परवा भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh यांच्या अंत्यविधीच्या जागेवर काँग्रेस मोदींवर आणि आमच्या सगळ्यांवर टीका करत होती, पण ज्यावेळी माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निधन दिल्लीत झालं, त्यांच्या फॉलोअर्सची इच्छा होती की जसं केंद्रीय नेत्यांच्या तिकडे जात तिथे बाबासाहेबांचे अंतिम संस्कार व्हावेत. जवाहरलाल नेहरूंनी बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईला न्यायला लावलं. जवाहरलाल नेहरूंनी 6 महिन्यात माई आंबेडकरांना त्यांच्या घरातनं, सरकारी बंगल्यातनं बाहेर काढलं, कुटुंबियांना. हे लोकांपर्यंत जाऊन सांगितलं पाहिजे. मला आठवतं की ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, आपल्या बोलण्यामध्ये येत नाही. या सगळ्याची माहिती मला असं वाटतं आपल्या सगळ्या जिल्हा स्तरावर, मंडल स्तरावर ही सगळ्या गोष्टी आपण पोहोचवणार आहोत.
मी 2013-14ला आपला RPI बरोबर युती झाल्यानंतर एका RPIच्या महामेळाव्यात मी गेलो होतो आणि तिथे त्यावेळेचा मी विरोधी पक्षनेता म्हणून भाषण केलं आणि भाषण केल्यानंतर भरपूर टाळ्या वगैरे पडल्या. मी नंतर अविनाश महातेकर साहेबांना म्हटलं की साहेब, भाषण कसं वाटलं? त्यामुळे जोरात झालं, चांगलं झालं, पण आमच्या लोकांच्या हृदयाला भिडलं नाही. म्हटलं का? ते म्हणले तुमच्या भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, विवेकानंद, सावरकर, लोकमान्य टिळक सगळ्यांची उदाहरणं आली, पण माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुल्यांची उदाहरणं आली नाहीत, तर ती आमच्या लोकांपर्यंत त्याच्याशिवाय पोहोचत नाही. आणि त्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबत जर हे असेल या की सर्वोच्च न्यायालयाला किंवा कुठल्याही न्यायालयाला अधिकार असणार नाही. ते शुक्रवारी राज्यसभेमध्ये पारित होतं, मग ते शनिवारी 15 विधानसभात पारित व्हावं लागतं, ते 15 विधानसभामध्ये पारित झालं. 12 ते 25च्या पंधरवड्यामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या, ज्या जिल्हा स्तरावर कार्यकर्त्यांसमोर संबोधन असेल, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सभा असेल. महाराष्ट्रामध्ये या सभेसाठी माननीय अमितभाई, माननीय नड्डाजी, माननीय गडकरी साहेब, माननीय राजनाथजी असे काही केंद्रीय नेते आणि राज्यातले आपले नेते प्रत्येक जिल्ह्यात जाणार आहेत. बुद्धिजीवींचं संमेलन आपल्याला आयोजित करायचे आहेत आणि 25 तारखेला
बूथवर संविधानाचं प्रिअँबल आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल तिथल्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन वाचायचं आहे.
असं एक अभियान आपण यातलं दिलं आहे. तिसरं एक अभियान मगाशी माननीय नितीन गडकरी साहेबांनी उल्लेख केला की 1980ला माननीय अटल बिहारी वाजपेयींनी मुंबईच्या अधिवेशनात म्हटलं होतं की अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा. त्यावेळी मी 10वीला होतो. देशाचे पोलादी पुरुष गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहांचं या ठिकाणी आगमन होत आहे. जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करूया.
जय श्रीराम. आणि त्यामुळे आता माननीय अटल बिहारी वाजपेयींची जन्मशताब्दी सुरू आहे. तर या जन्मशताब्दी निमित्त वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम आपले व्हायचे आहेत की ज्यात कुशल प्रशासक म्हणून अटलजी होते, त्यामुळे आपण प्रशासन दिवस पाळतो. माननीय अटलजींच्या काळात अनेक योजना आज ज्या चालू आहेत, शिक्षणामध्ये सर्व शिक्षा अभियान आदरणीय अटलजींनी चालू केलं, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आदरणीय अटलजींनी चालू केली होती. अशा अनेक गोष्टी या वर्षभरामध्ये माननीय अटलजींनी एक वेगळ्या प्रकारचं राजकारण, मला आठवतं ज्यावेळी अटलजींचं सरकार एक मताने पडलं त्यावेळी माननीय मुंडे साहेब आणि बाकी सगळ्यांनी त्या एक मताची व्यवस्था केली होती. पण अटलजी म्हणले की जे आपल्याला मत देऊन निवडून आले आहेत, आपल्या बरोबर आहेत, त्याच्यावरच सरकार टिकवायचं, फोडाफोडी करून सरकार टिकवायचं नाही. आणि त्यामुळे अटलजींनी ते सरकार घालवलं, पण पुढचे 5 वर्ष ते सरकार आलं आणि अनेक गोष्टी त्यावेळी करून दाखवल्या. अशा अनेक गोष्टी या आपल्याला या वर्षभरात लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आणि तसंच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची 300वी जयंतीचं वर्ष सुरू आहे. अहिल्याबाई होळकर केवळ महिला प्रशासक उत्कृष्ट इतक्या नाही, तर त्यांनी अनेक गोष्टी या काळात केल्या आहेत. तर त्याच्या कार्यक्रमाची एक योजना केंद्रातर्फे बनवली गेली आहे, राज्यामध्ये ती येईल. तर त्याचं सुद्धा आपण येत्या काळामध्ये परिपूर्ण अहिल्याबाई होळकरांनी केलेल्या कोणत्या चांगल्या गोष्टी आहेत आणि आज माननीय मोदी सरकार आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकार पुढे त्या कसं नेत आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम सगळ्यांनी मिळून करूया, एवढंच आवाहन करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विनोदजी. पुन्हा एकदा सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून माननीय अमित भाईंचं या सभागृहामध्ये आणि या व्यासपीठावरती स्वागत करूया. मी माननीय विजूभाऊ चौधरी यांना अशी विनंती करते की त्यांनी पियुषजी गोयल यांचं स्वागत करावं. मगाशच्या सत्रामध्ये आपलं स्वागत करायचं राहिलं होतं, त्यामुळे त्यांचं स्वागत करूया. जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. आणि यानंतर मी आपले कार्याध्यक्ष असणारे आणि संघटन पर्वाची ज्यांच्याकडे प्रभारी म्हणून जबाबदारी आहे अशा माननीय रवींद्रजी चव्हाण यांना विनंती करते की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.
आज या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आणि खरं तर मी या व्यासपीठावरून आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितजी, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डाजी आणि त्याचबरोबर सर्व राष्ट्रीय नेतृत्व आणि भारतीय जनता पार्टीचे आपले सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीचे आपले प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो की आज भारतीय जनता पार्टीच्या या सर्वात मोठ्या अशा कार्याध्यक्ष या पदाची जबाबदारी त्यांनी माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला दिली. खरं तर प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय नक्की व्हायचं आहे, मला तो दिवस आठवतो की ज्या वेळेला आम्ही सर्वांनी कामाला सुरुवात केली होती तेव्हाचा तो काळ आणि तेव्हापासून आजपर्यंत कार्यकर्ता म्हणून दिलेली गेलेली प्रत्येक जबाबदारी ही समर्थपणे पार पाडत असताना मिळत गेलेल्या प्रत्येक जबाबदाऱ्या आणि त्या जबाबदाऱ्याचं ती काम करत असताना जबाबदारीचं भान ठेवून काम करणं हे नेहमी पसंत केलं आणि आज हा एवढा मोठा मान मला मिळाला. खरं तर साईबाबांच्या या भूमीमध्ये आज ही जबाबदारी मला मिळाली आहे. मी आजच साईबाबांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन नतमस्तक होताना फक्त एवढंच म्हटलं की आज केंद्रामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा महायुतीचं आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. सरकार आणि सरकारची असणारी भूमिका, केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन, ही प्रत्येक भूमिका जी आहे आपले सर्वांचे संस्थापक आणि ज्यांनी तुम्हाला आम्हाला सर्वांना मार्ग दाखवला, संघटनेत काम कसं करावं, तर संघटनेतील असणाऱ्या प्रत्येकाने सरकारच्या प्रत्येक योजना या तळागाळातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. लोककल्याणासाठी भारतीय जनता पार्टी नेहमीच कटिबद्ध राहिली आहे आणि त्या दिशेने तुमची आणि आमची सर्वांची पावलं राहिली पाहिजेत. आणि त्याच दृष्टिकोनातून ही जबाबदारी जी आज माझ्या समोर बसलेले सर्व गावागावातून, शहरा शहरातून आलेले सर्व पदाधिकारी आहात, महाराष्ट्रातील जनतेने तुम्हाला आम्हाला सर्वांना घवघवीत यश या विधानसभेमध्ये दिलाय. खरं तर जनतेच्या फार मोठ्या अपेक्षा तुमच्याकडून आहेत.
त्या फक्त आपल्या पक्षाकडूनच आहेत. आणि म्हणून तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना हे जे संघटन पर्व आहे, या संघटन पर्वाची जी सुरुवात 1 तारखेपासून झाली आहे, 20 तारखेपर्यंत आपल्याला या संघटन पर्वामध्ये आपल्या केंद्रीय नेतृत्वाने जे आपल्याला सांगितलं आहे की केंद्रीय नेतृत्वाने सांगितल्याप्रमाणे आपल्याला 1.5 कोटीपर्यंत प्राथमिक सदस्य करायचे आहेत. खरं तर महाराष्ट्रामधील असणारे 98,000 बूथ आणि या 98,000 बूथमध्ये आपल्याकडे असणाऱ्या 288 विधानसभा आणि या 288 विधानसभांमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आपली विचारधारा जी आहे, राष्ट्रीयत्वाची असणारी विचारधारा, लोककल्याणाची असणारी विचारधारा, सामान्य लोकांना न्याय देणारी अशी आपली विचारधारा आणि समतेचा संदेश देणारी अशी विचारधारा आपल्याला सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायची आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करायचं आहे. खरं तर याची सर्वांची आदरणीय देवेंद्रजी असतील, त्याचबरोबर आदरणीय बावनकुळेजी असतील, यांनी सर्वांनी या संदर्भातली एक आखणी केली आहे की आपल्याला या संदर्भात कशा पद्धतीने काम करायचं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी याची सुरुवात केली आहे. 5 तारखेला आपण सर्वांनी या संदर्भामध्ये काय करावं याचं नियोजन करण्यासाठी नागपूरमध्ये सर्व लोकप्रतिनिधी आमदार यांची एक बैठक नागपूरच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी घेतली आणि एक उद्दिष्ट ठेवलं की 5 तारखेला प्रत्येक बूथवरती प्रत्येक लोकप्रतिनिधी
हा त्या ठिकाणी जाईल आणि तो आपल्या भागामध्ये त्या ठिकाणी प्राथमिक सदस्यत्व करेल. 5 तारखेला सर्व भागामध्ये सर्व व्यासपीठावरील असणारे सर्व देवेंद्रजी सकट, बावनकुळे सकट, सर्वच्या सर्व लोकप्रतिनिधी.
यांनी 5 तारखेला जाऊन प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या भागामध्ये प्राथमिक सदस्यता नोंदणी अभियानाला सुरुवात केली. आपण सर्वांनी हे उद्दिष्ट ठेवलं आहे की आपल्याला प्रत्येकाला बूथवरती 200 पेक्षा जास्त प्राथमिक सदस्य करायचे आहेत आणि त्यासाठी वेगवेगळ्या योजना केल्या आहेत. आपापल्या भागामध्ये आपली असणारी संघटनात्मक रचना असेल, मग त्यामधल्या असणाऱ्या मोर्चांसाठी वेगवेगळी उद्दिष्ट ठेवली आहेत, प्रकोष्ठांसाठी वेगळं उद्दिष्ट ठेवलं आहे. प्रत्येक जण त्या त्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने योजनाबद्ध पद्धतीने काम करतोय आणि त्यामुळेच हे अधिवेशन जे आहे, या अधिवेशनाच्या हे 2 दिवस की ज्या अधिवेशनामध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने या संघटन पर्वाला एक गती मिळाली पाहिजे, या दृष्टिकोनातून सुद्धा बावनकुळे साहेबांनी आणि देवेंद्रजींनी एक रचना केली आणि सर्वच्या सर्व लोकप्रतिनिधींना कालच या अधिवेशनाला ज्यावेळेला सुरुवात झाली, अधिवेशनाला सुरुवात होत असताना सर्व मंत्रिमंडळातील सर्व असणारे मंत्रीगण असतील, सर्व जिल्हाध्यक्ष असतील, यांना सर्वांना एकत्र करून यांना सगळ्यांना या प्राथमिक सदस्यत्व नोंदणी अभियानाचं असणारं महत्व हे सर्वांसमोर सांगितलं. प्रत्येकाला नेमून दिलं की तुम्हाला कशा पद्धतीने ही नोंदणी करायची आहे. आणि त्याचबरोबर या बैठकीच्या अंती आदरणीय देवेंद्रजींनी त्याचा समारोप केला.
आणि सर्वांना हे सांगितलं की या सगळ्या गोष्टी
3 वेळेला आपल्याला प्रत्येकाला लोकांच्या घरापर्यंत जायचं आहे, सामान्य माणसांपर्यंत पोचायचं आहे. केंद्र आणि राज्याच्या असणाऱ्या सर्व योजना आणि त्यांचे लाभार्थी जे आहेत या लाभार्थ्यांपर्यंत प्रत्यक्षपणे पोहोचून त्या लाभार्थ्यांना प्रत्येकाला या भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्य करायचं आहे, हे आपण सर्वांनी ठरवलं आहे. आणि यामुळे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी केलेली योजना जी आहे ही योजना 20 तारखेपर्यंत तुम्हाला आम्हाला सर्वांना कार्यान्वित करायची आहे. आणि म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्व इथे असणारा प्रत्येक जण याने प्रत्येकाने आपापल्याकडे असणारं लक्ष, जे लक्ष तुम्हाला दिलंय ते लक्ष तुम्हाला पार करायचं आहे. कालच आपल्याला सगळ्यांना जी नोंदणी करायची होती त्या नोंदणी करत असताना 250चा असणारा कॅप होता. 250च्या नंतर आपल्याला काही लोकांना नोंदणी करता येत नव्हती आणि म्हणून आपण त्या संदर्भात केंद्रीय नेतृत्वाकडे विनंती केली की विनंती करून की तुम्ही हा जो असणारा आमचा कॅप आहे तो काढा. आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की तो कॅप आता काढलेला आहे आणि तो आता 1000 केला आहे. इथे आलेला प्रत्येक जण जो आहे तो प्रत्येक जण 250ची नोंदणी करून आलाय, परंतु आता आपल्याकडे उद्दिष्ट आहे इथल्या असणाऱ्या 15,000 जे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आले आहेत त्यांना प्रत्येकाला आता यानंतरच्या काळात 1000 प्राथमिक सदस्य करण्यासाठी आपल्याला संधी मिळाली आहे. आपली पार्टी आणि पार्टीची विचारधारा सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याची ही एक आपल्याला फार चांगली संधी प्राप्त झाली आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना 20 तारखेपर्यंत हे अभियान आणि या अभियानाच्या माध्यमातून आपल्याला सदस्यता नोंदणी ही प्रामुख्याने करायची आहे. आज पुन्हा दुसरा दिवस अधिवेशनाचा होता आणि या दुसऱ्या दिवशीची सुरुवात ही ध्वजावंदनाने झाली. ध्वजावंदनाच्या सुरुवातीच्या नंतर आपल्याला माहीत आहे की या संदर्भामध्ये आपल्याला आदरणीय या आज स्वामी विवेकानंदांची जयंती आणि त्याचबरोबर
जिजाऊंची सुद्धा जयंती होती आणि म्हणून या जयंतीच्या निमित्ताने आदरणीय मधु चव्हाणजी आपले ज्येष्ठ जुने नेते यांनी आज आपल्याला मार्गदर्शन केलं.
आणि त्यानंतरच्या काळामध्ये ज्या महाराष्ट्रातील असलेल्या जनतेने जो महायुतीला कौल दिला, अतिशय चांगलं असं 237 महायुतीचे आमदार निवडून दिले, हे फक्त जनतेने दिलेल्या आशीर्वादामुळे दिले आणि म्हणून या जनतेच्या आशीर्वाद दिल्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव हा आदरणीय आशिष शेलार जी यांनी मांडला. त्यांनी तो ठराव अतिशय चांगल्या पद्धतीने मांडला आणि त्याला अनुमोदन आदरणीय भारतीताई यांनी अनुमोदन दिलं, हेही आपण सर्वांनी ऐकलं. त्यामुळे त्यानंतरच्या काळामध्ये बावनकुळे साहेबांनी सुद्धा आपण सर्वांनी या 2 वर्षामध्ये नंतरच्या काळामध्ये सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र पुन्हा थांबणार नाही आणि कोणकोणत्या क्षेत्रामध्ये.